नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त कल्पनेबद्दल बोलणार आहोत जी ऐकल्यावर कदाचित थोडी विचित्र वाटेल. ही कल्पना आहे ना, यशस्वी ट्रेडिंगबद्दलचे सगळे समज बदलून टाकू शकते. चला तर मग याच्या खोलात शिरूया.
हे वाक्य बघा, जो ट्रेडर सर्वोत्तम प्रकारे हरतो तोच सर्वात जास्त जिंकतो. आता हे जिंकण्याबद्दलच्या आपल्या नेहमीच्या विचारांच्या एकदम उलट आहे, नाही का? याचा अर्थ असा नाही की सतत हारतच राहायचं. नाही, अजिबात नाही. याचा खरा अर्थ आहे आपल्या नुकसानीला म्हणजे लॉसेसना योग्य प्रकारे कसं मॅनेज करायचं हे शिकणं.
मग प्रश्न असा पडतो की हरणं हे जिंकण्याचं रहस्य कसं काय असू शकतं? यशस्वी ट्रेडर्स असा नेमका काय विचार करतात जो त्यांना बाकीच्यांपेक्षा वेगळं ठरवतो? याचं उत्तर आहे ना, ते ट्रेडिंगच्या सायकॉलॉजीमध्ये म्हणजे मानसशास्त्रात लपलेलं आहे.
चला मग सगळ्यात मोठ्या प्रॉब्लेमपासूनच सुरुवात करूया. बहुतेक ट्रेडर्सना अपयश का येतं? त्याचं कारण टेक्निकल नाहीये, तर ते पूर्णपणे मानसिक आहे. ही लढाई आहे ना, ती चार्ट्स किंवा इंडिकेटर्सवर नाही, तर ती स्वतःच्या मनाशी लढली जाते.
खरं सांगायचं तर ट्रेडरचा सगळ्यात मोठा शत्रू कोण असेल तर तो म्हणजे त्याचा स्वतःचा अहंकार, त्याचा इगो. आपल्याला प्रत्येक वेळी बरोबरच असायचं असतं आणि हीच गरज मार्केटमध्ये पैसे कमवण्याच्या आड येते. कारण मार्केटला आपण बरोबर आहोत की चूक ह्याच्याशी काहीही देणं घेणं नसतं. त्याला फक्त एकाच गोष्टीची पर्वा असते, शिस्त. इथे आपल्याला दोन मानसिकतेतला फरक अगदी स्पष्ट दिसतो. डाव्या बाजूला बघा, रिटेल मानसिकता म्हणजे सामान्य ट्रेडरची. त्याला काय हवंय? त्याला बरोबर ठरायचंय. तो आपला इगो वाचवतो आणि नुकसान टाळतो. आता उजवीकडे बघा, व्यावसायिक मानसिकता. त्याला पैसे कमवायचे आहेत. तो आपलं भांडवल वाचवतो आणि नुकसानीचं व्यवस्थापन करतो, ते टाळत नाही. हाच तो सगळ्यात मोठा मूलभूत फरक आहे. आणि याच मानसिकतेमागे एक शास्त्रीय कारण आहे, ज्याला लॉस अवर्शन बायस म्हणतात. म्हणजे काय, तर नुकसान झाल्यावर होणारं दुःख हे फायदा झाल्यावर होणाऱ्या आनंदापेक्षा जवळपास दुप्पट जास्त असतं. आणि याच भीतीमुळे ट्रेडर्स चुकीचे निर्णय घेतात. नुकसानीचं दुःख टाळण्यासाठी तोट्यात चाललेला ट्रेड वर येईल वर येईल या आशेवर धरून ठेवतात आणि मग छोटं नुकसान टाळण्याच्या नादात मोठं नुकसान करून बसतात.
आता या काही सामान्य मानसिक चुका बघा. कंटाळा आला म्हणून ओव्हर ट्रेडिंग करणं, लॉस झाल्यावर बदला घ्यायच्या भावनेने ट्रेडिंग करणं, दुःख टाळण्यासाठी स्टॉपलॉस खाली खाली सरकवणं, फायद्यातला ट्रेड घाईघाईत विकून टाकणं आणि तोट्यातला ट्रेड मात्र धरून ठेवणं. यातली एखादी तरी चूक आपल्यापैकी अनेकांनी कधी ना कधी केलीच असेल, नाही का? या सगळ्या काय आहेत? या भावनिक प्रतिक्रिया आहेत, लॉजिकल निर्णय नाहीत.
मग यावर उपाय काय? तर उपाय आहे आपल्या विचारांच्या पद्धतीत बदल घडवण्यात. प्रत्येक ट्रेडमध्ये नक्कीच जिंकणार ही खात्री शोधण्याऐवजी संभाव्यतेच्या म्हणजे प्रॉबॅबिलिटीच्या भाषेत विचार करायला शिकणं. बघूया हे नक्की कसं काम करतं ते.
आता असा विचार करा की कोणताही एक ट्रेड, फक्त एकटा ट्रेड पूर्णपणे अर्थहीन असेल तर?
म्हणजे त्याच्या निकालाने काहीच फरकच पडत नसेल तर. ही एक कल्पनाच आपल्याला किती भावनिक ताणातून मुक्त करते बघा. मग त्या एका ट्रेडबद्दल एवढी काळजी कशाला करायची, बरोबर ना? आपलं लक्ष एका ट्रेडवरून हटवून एका मोठ्या चित्रावर, म्हणजे बिगर पिक्चरवर आणणं गरजेचं आहे. आणि हे मोठं चित्र म्हणजे काय, तर ते आहे किमान 100 ट्रेड्सचा सॅम्पल साईज. आपली खरी कामगिरी ही एका ट्रेडवर नाही, तर अशा 100 ट्रेड्सच्या एका सिरीजनंतरच मोजली पाहिजे. तेव्हाच आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये खरंच किती दम आहे हे कळतं.
आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. मार्केट आहे ना, ते शिस्तीला बक्षीस देतं, हुशारीला नाही. एक अगदी साधी सोपी सिस्टीम जर शिस्तीने पाळली, तर ती एखाद्या अतिशय हुशार पण भावनिक होऊन वापरलेल्या सिस्टीमपेक्षा कैक पटीने चांगले रिझल्ट्स देऊ शकते. शिस्त, डिसिप्लिन हीच सगळ्यात महत्त्वाची आहे.
चला, आता आपण त्या व्यावसायिक मानसिकतेबद्दल बोलूया. म्हणजे सर्वोत्तम हरणारे कसे बनायचे? जे प्रोफेशनल ट्रेडर्स आहेत ते नक्की कोणता आराखडा वापरतात, ते आपल्या लॉसेसना कसं हाताळतात आणि त्यातूनच जिंकतात कसे, ते पाहूया. हे बघा, व्यावसायिक ट्रेडर्स या चार स्टेप्समध्ये विचार करतात. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, भांडवलाचं रक्षण करा. टिकून राहणं जास्त महत्त्वाचं आहे, नफा नंतर येतो. दुसरी स्टेप, रिस्क युनिट्समध्ये विचार करा. म्हणजे पैशांबद्दल भावनिक न होता प्रत्येक ट्रेडमध्ये आपण किती रिस्क घेतोय हे मोजा. तिसरं, छोट्या छोट्या नुकसानीला व्यवसायाचा एक खर्च समजा, जसं की दुकानाचं भाडं असतं. आणि चौथं, शिस्तीने वागा. म्हणजे जे नियम ठरवलेत ते पाळाच, विशेषतः जेव्हा ते पाळायला खूप कठीण वाटत असेल तेव्हा.
हे वाक्य तर सगळं काही सांगून जातं. व्यवसायाप्रमाणे ट्रेड करा, कॅसिनोप्रमाणे नाही. म्हणजे काय, तर हा एक बिझनेस आहे जिथे भावनांना जागा नाही. इथे फक्त ठरवलेली प्रक्रिया आणि शिस्त चालते. हा काही जुगार नाही. आता आपण जवळजवळ समारोपाकडे आलो आहोत आणि या सगळ्या चर्चेचा जो महत्त्वाचा निष्कर्ष आहे ना, तो खूपच खोल आहे. तो म्हणजे यशाचा स्रोत मार्केटमध्ये किंवा कुठल्या सिस्टममध्ये नाही, तो आपल्या आत आहे.
खरी एज म्हणजे खरी ताकद ही सिस्टम नाही, तर आपण स्वतः आहोत. अनेक जण आयुष्यभर एका परफेक्ट जादुई सिस्टमच्या शोधात असतात, पण सत्य हे आहे की खरी ताकद आपल्या वागणुकीत, आपल्या शिस्तीत आहे, कुठल्याही इंडिकेटर किंवा स्ट्रॅटेजीमध्ये नाही.
सोप्या भाषेत सांगायचं तर ट्रेडिंगमधलं यश हे एक आंतरिक कार्य आहे. म्हणजे मार्केटवर कंट्रोल मिळवण्याआधी स्वतःच्या भावनांवर, स्वतःच्या प्रतिक्रियांवर कंट्रोल मिळवणं गरजेचं आहे. ही खरं तर स्वतःलाच अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याची एक प्रक्रिया आहे.
आणि म्हणूनच आपण पुन्हा एकदा त्याच वाक्याकडे येतो, जे आता खूप जास्त अर्थपूर्ण वाटेल. जो ट्रेडर सर्वोत्तम प्रकारे हरतो, तो सर्वात जास्त जिंकतो. कारण सर्वोत्तम हरणारा म्हणजे कोण, तर तो जो आपलं छोटं नुकसान शांतपणे स्वीकारतो, त्यातून काहीतरी शिकतो आणि भावनिक न होता आपल्या नियमांचं पालन करत पुढे जात राहतो.
जाता जाता एक शेवटचा विचार. मार्केट म्हणजे एक आरसा आहे. जेव्हा आपण त्याकडे बघतो, तेव्हा ते फक्त स्टॉक्सच्या किमती नाही दाखवत. ते आपल्या आतली भीती, आपली लालसा आणि आपली शिस्त ह्या सगळ्याचं प्रतिबिंब दाखवतं. खरं तर ट्रेडिंग हा स्वतःलाच शोधण्याचा एक प्रवास आहे. मग प्रश्न हा आहे की हा आरसा आपल्याबद्दल काय सांगतो?